स्वागत आहे मंडळी तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, अठ्ठावीस मे रोजी संग्राम केसरी भव्य दिव्य दोन लाखांचे मैदान पार पडणार आहे. या मैदानात अनेक नामवंत नंदी सहभागी होणार आहेत. या मैदानात आपण टॉपच्या तीन नंदींचे पैरे सांगणार आहोत. मित्रांनो, पैरे हे शंभर टक्के फिक्स आणि खात्रीशीर आहेत. सप्त हिंद केसरी बकासुर, घर्निकीकरांचा राजा आणि जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर या तीन नंदींचे पैरे आपण सांगणार आहोत. त्याआधी आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आपला सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी महाराष्ट्राची शान बकासूरचा पैरा हा समीर भैया इस्लामपूर यांचा चालू सीझनला सतत गुलालात असणाऱ्या माणिक संगे शंभर टक्के फिक्स झाला आहे. तसेच घर्निकीकरांच्या राजाचा पैरा हा जी पुसेगाव हिंद केसरीला जोडी पळाली होती ती हरण्या सहाशे बावीस हा शंभर टक्के फिक्स झाला आहे. आणि तसेच जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदरचा पैरा हा वडकीकरांच्या हरण्यासंगे फिक्स झाला आहे. मित्रांनो, पैरे हे शंभर टक्के खात्रीशीर आहेत. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासुर आणि माणिकच्या गाडीला काय स्पीड लागेल खाली कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. धन्यवाद.